महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी वीस तारखेला मतदान होणार आहे. या मतदान प्रक्रियेत जास्तीत जास्त मतदारांनी सहभागी व्हावं यासाठी जिल्हा प्रशासनाकडून विविध उपक्रमांद्वारे जनजागृती केली जाते. रत्नागिरी जिल्हा निवडणूक विभागातर्फे काही दिवसांपूर्वी मॅरेथॉनचं आयोजन करून जनजागृती करण्यात आली होती. आता भर समुद्रात मतदानाच्या जनजागृतीसाठी मच्छीमार बोटींची रॅली काढण्यात आली. या समुद्रातील आगळ्या वेगळ्या रॅलीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणावर मच्छीमार आणि अन्य नौका सहभागी झाल्या होत्या. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी मच्छीमार बांधवांना व मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं.
आज मतदार जनजागृती कार्यक्रमाच्या अंतर्गत रत्नागिरीमध्ये भगवती बंदर येथे एक रॅली, अनोखी रॅली आयोजित केलेली आहे. मच्छीमार बांधवांचा सहभाग हा मतदानामध्ये असला पाहिजे या उद्देशाने, त्यांच्यामध्ये जागृती यावी या उद्देशाने ही रॅली आयोजित केली आहे. याच्यामध्ये जवळपास दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत आणि ज्याचा उद्देश मच्छीमार बांधवांनी आपलं वीस तारखेला आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजवावा यासाठी प्रशासनाने केलेला हा एक प्रयत्न आहे. या माध्यमातून मला सर्वांना, सर्व मच्छीमार बांधवांना, सर्व बोटी मालकांना किंवा जे काही बोटीचे वेगवेगळ्या प्रकारचे तांडेल आहेत त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे, वीस तारखेला मोठ्या संख्येने मतदानाच्या आपला हक्क बजावण्यासाठी बाहेर यावं आणि मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.